Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमध्ये राष्ट्रवादीचा भव्य कामगार मेळावा संपन्न. कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाळे यांची उपस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट अंबरनाथ शहर व राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल ठाणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथमध्ये भव्य कामगार मेळावा पूर्वेकडील रोटरी सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील व कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बोराडे यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाळे, प्रदेश प्रवक्ते महेश तपासे, दादासाहेब पाटील आदींनी उपस्थिती लावली होती. कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाळे यांच्यासह आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील व अन्य पदाधिकाऱ्यांनी केले. प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाळे यांनी शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बोराडे, प्रदेश उपाध्यक्ष शरद जावळे व त्यांचे पदाधिकारी हे जिल्ह्यासह अंबरनाथ शहरात चांगले काम करत आहेत. कामगारांचे ज्या काही समस्या असतील त्या आपण सोडविण्याचा प्रयत्न करा. ज्या ठिकाणी काही अडचण आल्यास तेथे शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांना सांगा, ते नक्कीच त्या ठिकाणी अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करतील, असे मार्गदर्शन प्रदेशाध्यक्ष खटकाळे यांनी अंबरनाथमध्ये केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, काशीनाथ नखाते, सोमनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, युवक शहराध्यक्ष कबीर गायकवाड, धनंजय सुर्वे, बळीराम चाबेकाका, ब- प्रिसिला डिसेल्वा, विनोद शेलार, महाजन बुवा, पुष्पराज गायकवाड, मनोज सिंग, गौतमी सूर्यवंशी, रोहित सिंग, विनय मिश्रा, ऋषभ गायकवाड, आशुतोष पाटील, संदीप मिश्रा, किशोरी कदम, रवी शिंदे, आकाश मिश्रा, राकेश महाजन, संदीप शर्मा, कंदा मुदलियार, एकनाथ गुडे, सूर्यराव, प्रशांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शरद जावळे यांनी केले.
नमस्कार, मी शिवाजी रामचंद्र खटकाळे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, कामगार सेलचा. आज या ठिकाणी मला मनापासून आनंद झाला की अंबरनाथमध्ये हा मेळावा होता. आज संपूर्ण देशभरातील कामगार अडचणीतून जातो. कामगारांच्या विरोधी कायदे केंद्र सरकार करत आहे. चार संहितेमध्ये त्याचं रूपांतर करून कायमस्वरूपी कामगारांची नोकरी ही संपुष्टात आणली जाते फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून.
दुसरी गोष्ट, शंभरपेक्षा जास्त कामगार ज्या कारखान्यामध्ये आहेत तो कारखाना बंद करायचा झाला तर सरकारची परवानगी लागते. त्याच्याऐवजी ती मर्यादा आता तीनशे लोकांच्या वरती देत आहेत. त्यामुळे हे जर ही तीनशे वरती मर्यादा गेली तर या देशातील सत्तर टक्के कामगारांचं संरक्षण निघून जाईल. तीच परिस्थिती स्टँडिंग ऑर्डरच्या बाबतीतही आहे की या देशातील स्टँडिंग ऑर्डरची मर्यादा ही तीनशे वरती नेली जाते. त्यामुळे कामगारांचं संरक्षण निघून जाणार आहे. स्टँडिंग ऑर्डरनुसार त्यांना मिळणारे जे हक्क अधिकार होते ते निघून जाणार आहेत. आज या देशाच्या औद्योगिकरणामध्ये, आर्थिकरणामध्ये पंच्याहत्तर टक्के वाटा हा कामगारांचा आहे आणि ही कामगारांची शक्तीच जर नष्ट झाली तर खूप मोठी बेरोजगारी वाढेल आणि देशामध्ये भविष्यामध्ये अराजकता वाढेल. हे होऊ द्यायचं नसेल तर कामगारांना एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी लढावं लागेल आणि त्याची सुरुवात आज अंबरनाथमध्ये आमचे मित्र, इथले अध्यक्ष प्रमोद बोराटे, उपाध्यक्ष शरद जावळे हे सदाशिव मामांच्या मार्गदर्शनाखाली करतायत आणि ह्याला पाठिंबा देण्यासाठी आमच्याबरोबर सोमनाथ आप्पा शिंदे आणि नखाते हे दोघेही सहकारी प्रदेशवरचे या ठिकाणी आले. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्या माध्यमातून हा विचार राज्यभर पोचावा ही आपल्याकडे माझी विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलच्या माध्यमातून आज हा मेळावा स्थापन केला. तर आमची अशीच एक मागणी आहे की या मेळाव्याच्या माध्यमातून कामगार जागृत झाले पाहिजे. आज कामगार सगळ्यात मोठा वर्ग हा कामगार वर्ग आहे. आज पन्नास ते साठ हजाराच्या वरती लोक कामगार करतात, काम करतात अंबरनाथ. पण ह्या कामगारांकडे कोणत्याही कोणालाही लक्ष देण्याची गरज नाही. आज मामा आहे त्यांच्या परीने करतायत, पण कुठेतरी शासनाला दखल घेण्याच्यासाठी गरज आहे. आज परिवहन सेवा सारखी सेवा नगरपालिकेने चालू केले पाहिजे. एम I D सीचा ग्रोथ थांबलेला आहे. आज आमचे प्रदेशाध्यक्ष कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले आहेत, तर दादासाहेब पाटील सुद्धा आलेले आहेत. आम्ही या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन कामगारांचे छोटे प्रश्न सोडवले पाहिजे, नाहीतर कधीतरी याचा उद्रेक होऊन त्याचा शासनाला परिणाम भोगावा लागेल. धन्यवाद.